नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, soft-tech computer education च्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. एक्झाम जून एक्झाम जी आहे टायपिंगची, ती झाल्यापासून मुलांचा मला प्रत्येक वेळेला प्रश्न होता की रिझल्ट कधी लागणार आहे. मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांचा त्यांच्या कमेंटला उत्तर दिलेलं आहे की रिझल्ट जो आहे तो तुमचा ऑगस्ट महिन्यामध्ये लागला जाईल. पण तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे तुमची जी काही ऑब्जेक्टिव्हची जी काही प्रोव्हिजनलची आन्सर की आहे ती मात्र आत्ता आलेली आहे, पब्लिश झालेली आहे. तुम्हाला फक्त त्या साईटवर जाऊन आणि तिथून तुम्हाला तुमचे जे काही तुम्ही जे काही क्वेश्चन सोडवलेले आहेत ऑब्जेक्टिव्हचे ती एकदा चेक करायचे, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की तुम्ही ऑब्जेक्टिव्हमध्ये पास झालात की फेल झालात ते. मी तुम्हाला ती साईट दाखवते आणि प्लस त्या साईटची जी काही लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, म्हणजे तुम्हाला तिथून ती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ती डायरेक्ट येऊन जाईल. इथे बघा, उजव्या बाजूला तुमच्या provisional answer key G C C T B C exam June दोन हजार पंचवीस असं लिहिलेलं आहे. त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते batch wise English thirty, Marathi thirty आणि हिंदी थर्टी, तुमचं जे हॉल तिकीट होतं त्या हॉल तिकीटवर तुमचा बॅच नंबर लिहिलेला असेल आणि मग त्या बॅचनुसार तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे आन्सर जे आहेत चेक करायचे. जसं उदाहरणार्थ इंग्रजी थर्टी शब्द प्रति मिनिट या बॅच वन झिरो वनवर मी क्लिक केलं. त्यानंतर बघा तुमचे जे काही पंचवीस प्रश्न होते त्या पंचवीस प्रश्नांचे इथे उत्तरं सकट तुम्हाला दिलेली आहेत. मग तुम्हाला ते चेक करून घ्यायचे की तुम्ही पास झालात की फेल झालात. हे बघा, प्रत्येक बॅचनुसार आहे. ही इंग्लिश थर्टीची आहे, ही मराठी थर्टी आहे आणि ही हिंदी थर्टी आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर स्क्रोल केल्यानंतर इथे बघा प्रोव्हिजनल आन्सर की ही फॉर्टीसाठी आहे. मग फॉर्टीचे सुद्धा तुम्हाला इथे ऑब्जेक्टिव्ह चेक करता येईल, इंग्लिश असू दे, मराठी असू दे किंवा हिंदी असू दे. ही जी आन्सर की जी आहे किंवा ही सॉरी आन्सर कीची ही जी काही लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला ती डायरेक्ट ओपन होईल आणि तिथून तुम्ही तुमचे ऑब्जेक्टिव्हचे जे काही क्वेश्चन्स आहेत पंचवीस क्वेश्चन्स, त्यापैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत ते तुम्ही पाहू शकता. आणि मी पुन्हा एकदा सांगेल की जसा रिझल्ट लागला तसा मी आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट करेल. ओके, आणि खात्री ठेवा येणाऱ्या या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमचा रिझल्ट लागेल. फक्त तुम्हाला एकच करायचे, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचे, म्हणजे येणाऱ्या ज्या काही अपडेट्स आहेत किंवा येणाऱ्या जी काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. म्हणून आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच ही प्रोव्हिजनल आन्सर कीचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुमच्या ज्यांनी कोणी टायपिंगची एक्झाम दिली आहे त्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.